चला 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 चला. व्हिडिओ चांगले येत नव्हते. सो मला आयफोन प्रो तर पाहिजेच होता.
आले कुठं तरी.
बर.
माझ्या नवऱ्याने मला फोर व्हीलर मध्ये न आणता गाडीवर घेऊन आलाय.
हा. हम्म.
सहा महिन्याने सहा महिन्याने मी आजारी पडले होते आणि तेव्हा कोविड होतं, तर आधीला जॉब नव्हता. Hey guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, आज माझ्यासाठी खूप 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 हॅप्पी असा दिवस आहे. मला जी गोष्ट खूप वर्षापासून पाहिजे होती ती गोष्ट मला फायनली भेटते आहे आणि त्याची मार्केट प्राईज आता खूपच जास्त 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 वाढत चालली आहे. सो फायनली माझा नवरा माझ्यासाठी ती गोष्ट घेतो आहे आणि मी खूप खूप लकी आणि खूप खूप हॅप्पी पण आहे आज. आज तर काय घेते, कसं करते, काय काय आहे ते ज्याच्यामुळं मी इतके आनंदी आहे, हे सगळं मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गाईज, मला ना खूपच जास्त कन्फ्युजन होतं की कुठली साडी घालू कुठली साडी घालू. तर फायनली मी ही साडी वेअर केली आहे. मी ज्या साड्या काढून ठेवल्या होत्या त्याच्यामध्ये ह्या दोन साड्या पण होत्या. ही लिंबू कलर होती आणि एक ही मेटॅलिक कलर आहे ही होती. त्या दोन्ही साड्या मी काही ना काही फंक्शनला घातलेल्या आहेत. मग ही साडी मी कधीच कुठल्या फंक्शनमध्ये नाही वेअर केलेली, सो ही घातली आहे आता. खूप स्पेशल डे आहे माझ्यासाठी आणि मला खूप भारी भारी वाटतंय. तर काय आहे तुम्हाला मी दाखवतेच, पुढे पुढे व्हिडिओ बघत राहा. आता मेकअप करते, स्वयंपाक पण चालू आहे, मेकअप पण चालू आहे, चिकनची भाजी बनवायचं काम चालू आहे आज.
हा शर्ट घालू?
तर गाईज, मी रेडी झाली आहे, मेकअप वगैरे सगळं झालं आहे, स्वयंपाक पण झालेला आहे. आता पटकन निघायचं आहे. कुठं जाती आहे दाखवतेच तुम्हाला, कारण मी खूप जास्त हॅप्पी आहे. मला रात्री स्वप्न पडतात त्या गोष्टीचे, माहिती आहे तुम्हाला. जाते आता. चला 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 चला.
चला. एक्साइटेड.
तू नाही ना?
किती ते एक्साइटमेंट.
अरे तुम्हाला काय माहिती, रात्रीचे स्वप्न पडतात मला.
पडतील ना, पडतील.
चला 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 ना, चला की आता.
कुठं आली?
का
कुठं आली?
आले कुठं तरी.
बर.
माझ्या नवऱ्याने मला फोर व्हीलर मध्ये न आणता गाडीवर घेऊन आलाय.
हा. हम्म.
टू व्हीलर मध्ये वर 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 टू व्हीलर वर घेऊन आला.
टू व्हीलर मध्ये नसतं. हा. मग काय झालं त्यात?
सगळा माझा अवतार खराब झाला.
फोर व्हीलर सर्व्हिसिंगला टाकली माहिती ना?
विसरलेच यार मी.
हा.
जर हे पण छान आहेत का केस?
नाही, एकदा कंगवा मारावा लागेल.
हा थांबा, आतमध्ये गेलो बघू, आरशामध्ये बघतो.
हा. हा, चाल.
आम्ही आलोय धनकवडीमध्ये.
हम्म.
कुठे रे धनकवडीमध्ये?
धनकवडी बाजारपेठ मध्ये.
हा, केशव नाही, धनकवडी बाजारात.
हम्म.
हळू हळू बोला. हम्म, ठीक आहे.
ओके. गरज नाही ना?
सो गाईज, ही डिझाईन मी सिलेक्ट केली आहे, ऑलरेडी सिलेक्ट करून ठेवली होती मी. तर हा चोकर साडेपाच आणि वरती आहे, प्लस हे जे कानातले आहे हे साडेतीन ग्रॅम आणि वरती पॉईंट्स आहेत. आणि हे टॉप्स पण घेतलेत आदित्यने माझ्यासाठी, जे वन ग्रॅमचे आहेत पूर्ण वेट.
हे मम्मीला कानातलं घ्यायचं म्हटलं तरी बघ एक ग्रॅम मध्ये हे.
सो गाईज, आम्ही फायनली आलो आहोत वैभव ज्वेलर्समध्ये, जे आहे धनकवडीमध्ये. तर आता तुम्हाला कळलंच असेल की मी काहीतरी सोन्याचं घेणार आहे. तर काय घेते हे मी तुम्हाला दाखवतेच आहे. खूप छान छान डिझाईन्स आहेत, पण आता जितकं बजेट आहे तितकंच घ्यायचं. सो गाईज, तुम्ही बघू शकता, हे बघा, जवळून बघा किती सुंदर दिसतंय. वाव, येडी होईल मी. आणि हे इयरिंग्स.
मध्ये उंबरायची होती तेव्हा नंतर प्लेन
माझं स्वप्न पूर्ण झालं.
किती वाजले? एक वाजता का दीड वाजता?
किती छान वाटतंय बघा, इयरिंग्स आणि सेट आणि मंगळसूत्र. Thank you thank you, खूप खूप thank you.
अच्छा,
<laughs> मी सोनं घेतलंय, पण मी सोनं घेतलंय माझ्यासाठी, म्हणजे त्यांनी माझ्यासाठी सोनं घेतलंय, बट मी घातलंय आणि आधीचा चेहरा असा खुलून असा असा वेगळाच तेज आहे त्याच्या चेहऱ्यावर की हा माझी बायको नटली. <laughs>
काय नाही.
हम्म.
आणि वाढणारे चुमचुम लावले तर, नाही तर मग याला पूर्ण गुंगरा पण येतो. तेव्हा मध्ये मध्ये आहे की मध्ये गुंगरा पण घालायचा त्याला, मध्ये मध्ये गुंगरा.
वेगळे डिझाईन पण आहे का?
हो गाईज, आम्ही आलोय गोल्ड घेऊन. म्हणजे अं, मी कधी विचार पण केला नव्हता की मी अं, <coughs> सोनं घेईल आणि असं सोनं घेईल, म्हणजे नेकलेस आणि इयरिंग्स. माझ्याकडे ना छोटे इयरिंग्स होते अं, लग्नात मला केलेले. बट मी जेव्हा आजारी पडले होते लग्नाच्या किती हो
दोन.
सहा महिन्यानी सहा महिन्यानी सहा महिन्याने मी आजारी पडले होते आणि तेव्हा कोविड होतं, तर आधीला जॉब नव्हता आणि अ, मी जॉबवर होते, पण माझा पेमेंट ते तेवढा नव्हता की सगळं काही मॅनेज होईल.
हम्म.
घराचं भाडं होतं अ, साडेसात आठ हजार रुपये आणि माझा पेमेंट तेरा हजार रुपये. तर अ, मी आजारी पडले तेव्हा खूप स्ट्रगल केलेलं. तेव्हा आमच्याकडे बिलकुल पैसे नव्हते. तर अ, आधीने अ, माझं ते कानातलं होतं ते मोडलं होतं, कारण अ, दवाखान्याचे बाकीचे खर्च, तेव्हा एक लाख रुपये सगळा खर्च आलेला दवाखान्याचा. तर ते कानातलं तेव्हा आम्ही मोडलं होतं. सो त्याच्यानंतर ना माझ्याकडे मोठे कानातले नव्हते, माझ्याकडे छोटे छोटे, याच्यापेक्षा छोटे छोटे टॉप्स माझ्याकडे दोन होते. आणि आता मागे मी एकदा घेत एक घेतलं होतं छोटंसं, तर तीन माझ्याकडेच टॉप्स होते. बट मला बाहेर गेल्यावर फॅमिलीसोबत सगळ्यांसोबत घालायला मोठं कानातलं नव्हतं, म्हणजे असं झुमके टाईप मला कानातलं पाहिजे होतं. खूप वर्ष झालं मला ते कानातलं पाहिजे होते. लास्ट इयरला पण मी मागितलं होतं ना, लास्ट इयर पण मी आधीकडे मला त्याला बोलले होते की मला कानातलं पाहिजे मोठं, की मी साडीवर घालू शकते.
हो.
तर अं, ते तेव्हा पॉसिबल झालं नाही. अं, नंतर ना मी अं, वर्ष नाही झालं आयफोन घेतला. तर तेव्हा माझी मम्मी मला म्हणत होती, बाई आयफोन घेण्यापेक्षा सोनं घे. तेव्हा सोनं काहीतरी सत्तर ऐंशी हजार रुपये तोळा होता. तर तेव्हा मी घेतलं नाही. आणि आत्ता माझ्या डोक्यात काय बसलं की मला सोनंच पाहिजे, सोनं पाहिजे, मला हे हे पाहिजे, कानातलं तरी पाहिजे. आणि लकीली त्या ज्वेलर्सकडे आम्ही जिथे गेलो होतो धनकवडीमध्ये वैभव ज्वेलर्सकडे, तर त्यांच्याकडे लाईट वेटमध्ये गोल्ड भेटत होतं. मग अ, कानातले आणि चोकर माझं एक तोळ्यामध्ये झालं.
तर ते दोन्ही एक तोळ्यामध्ये बसलं आणि ते इतकं छान दिसतं, इतकं मस्त आहे. कानातले पण इतके क्यूट आहेत, मला खूप खूप म्हणजे खूप जास्त आवडले. मी त्याच्यापेक्षा मोठे झुमके बघितले होते, पण मग त्याच्याबरोबर मला ना नेकलेस पण आवडला. मग आता काय करायचं, मग मी काय केलं, कानातल्यामध्ये कॉम्प्रोमाइज केलं आणि मी दुसरी डिझाईन सिलेक्ट केली. ती त्या चोकरला एकदम परफेक्ट बसतीये, परफेक्ट म्हणजे खूप परफेक्ट बसतीये. आणि ती माझ्या माझ्या नवऱ्याने मला दोन्ही पण घेतलं आणि मी इतकी खुश होते, इतकी खुश होते ना, इतकी खुश आहे, काय सांगू मी, काय काय जिंकले असं मला झालंय. तर मी खूपच जास्त हॅप्पी आहे. ए मोठा केलाय का गॅस? म्हणजे काय म्हणतात, देव कधीही कुणाच्या कुणाचा पण टाइम धरून नाही ठेवत. म्हणजे एखादा जर कायम स्ट्रगल करत असेल तर त्याने जर कष्ट केले आणि तो जर त्याचे कामं तशी सतत चांगली चालू ठेवली तर देव कधी ना कधी त्याची फळं देत असतो. आपल्याला चांगले दिवस पण बघायला भेटत असतात. मला कधी वाटलं नव्हतं की मी स्वतः एवढे पैसे टाकून एक लाख बावीस हजार रुपये खर्च केला सोन्यासाठी आणि ते मी घेतलंय. म्हणजे मी असा विचार नव्हता केला. मी मोबाईल घेतला, मोबाईल मला खूप गरजेचा होता, कारण माझे व्हिडिओज वगैरे होतात ज्याच्यामधनं मी इन्कम करते, ती गोष्ट मला पहिली पाहिजे होती. कारण जेव्हा पण रात्रीच्या वेळेस आम्ही प्रमोशनसाठी मूवीच्या वगैरे जायचो, मुंबईला जायला लागतं, तर तेव्हा ना माझ्या पहिल्या मोबाईलची क्लिअरिटी बिलकुल चांगली नव्हती, मोबाईल व्हिडिओज चांगले येत नव्हते. सो मला आयफोन प्रो तर पाहिजेच होता, म्हणून मी प्रो घेतला. पहिला मोबाईल घेतला because त्याच्यामधूनच मी अर्निंग करते, मी त्याच्यावरती काम करते, तर मला ते मस्ट होतं. आणि सोनं तेव्हा तेव्हा माझ्यासाठी सेकंडरी ऑप्शन होता, बट आता मी घेतलंय तर खूप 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 खुश आहे. आणि थोडक्यात आहे तरी पण माणसाने आनंदी व्हायला मी म्हणते काहीच हरकत नाही आहे. जे पण केलंय मी, मला खूप छान वाटतंय की माझा नवरा माझे सगळे हट्ट पूर्ण करतोय. हळूहळू का होईना पण तो माझे सगळे लाड पुरवतोय आणि मला खूप छान वाटतंय, खूप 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 छान वाटतंय. मला एक गोष्ट सांगायची आहे, माणसाने लग्न करताना पैसा बघण्यापेक्षा माणसाचा स्वभाव बघा. कधी पण तो आपल्याला खूप उपयोगी पडतो, कधी पण, म्हणजे कुठलीही वेळ असू दे. आदित्य खूप सपोर्टिव्ह आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. माझ्या फॅमिलीला सगळं माझ्या फॅमिलीचं करतो आणि माझे पण सगळे लाड पुरवतो. इनफॅक्ट मी आगाऊ आहे, मी खूप चिडकी आहे, तरी पण तो मला सांभाळून घेतो आणि माझे सगळे लाड पूर्ण करतो. Thank you बोक्या.
सो गाईज, व्लॉग एंड करते. कशी वाटली डिझाईन मला अं, नक्की कमेंट करून सांगा आणि अं, काय छान छान कमेंट करा. Bye bye.